हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी अंजू मुंडे स्वागत करते नवीन एका माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अंजू मुंडे. आणि आपलं चॅनल नवीन आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा. आणि आता मी मस्त देवपूजा वगैरे केलेली आहे. आज महाशिवरात्री आहे, मस्त देवाला असं फराळाचं दाखव दाखवते शाबू वगैरे. आणि मी माझ्या नंतरच्या कामांना सुरुवात करते. अनुला पण मला सपक शाबू वगैरे बनवायचा आहे, ते सर्व बनवते आणि नंतर भेटते मग तुम्हाला.
बाबूला खायला बनवायला.
बाबू हा
शाबू व्हिडिओमध्ये सांगते, काय सांगते? कोण बनवले शाबू?
मम्मा.
कुणाची?
चला मग आज होती महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीचं मी बनवत होते फराळाचं म्हणजे शाबू वगैरे, चिप्स आणि चकल्या पण तळून घेतलेल्या आहेत. मम्मीनं दिलं होतं मला परवून चिप्स चकल्या वगैरे, ते पण तळून घेतलेलं आहे. आणि बघा तिकडं मिरच्या शाबूसाठी मी भाजतीये, तर तेल उडते नाही कशी घाबरते. तुमच्यासोबत पण असं नक्की होत असेल ना, कमेंट करून नक्की सांगा. आणि आता मस्त शाबू वगैरे बनवते, चिप्स पण तळलेले आहेत, चकल्या पण तळलेल्या आहेत. आणि मला अनुसाठी पण सपक शाबू करायचं आहे आणि मला ती तिखट करायचं आहे. तर मी आता मस्त शाबू वगैरे करून घेते आणि मग शाबू वगैरे खाते. आणि बघू मग माझं एक पार्सल पण रिसीव झालेलं आहे, तेही बघायचं आहे. आणि महाशिवरात्री आहे, त्याच्यामुळे महाशिवरात्रीच्या तुम्हाला तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्या आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या इकडे परळीला ना खूप मोठी यात्रा राहते महाशिवरात्रीची आणि आत्ता पण आहे, पण मी जसं लग्न झालं तसं यात्रेला एकदाही गेलेली नाही आहे. लग्नाच्या पहिले मी कॉलेजला असताना ना दरवेळेस यात्रेला जायचे, पण आता यात्रेला नाही जाता येत. संभाजीनगरला होतो त्यावेळेस तरी ठीक होतं, पण आता आम्ही खूप दूर आहोत. परळीपासून धुळे खूप दूर येतं, त्यामुळे माझं काही जाणं होणार नाही. गेले तर मी जाणार आहे एप्रिलमध्ये, आता सध्या तर काही प्लॅन नाही आहे, तर मग बघू. आणि आता स्त्री नाही आहे त्याच्यामुळे शाबू पण आमच्या दोघींसाठीच बनवायचा होता, मला आणि अनुला. आता मी मस्त शाबू बनवून घेते आणि खाऊन घेते. मस्त असा शाबू बनवलेला आहे आणि चकल्या वगैरेही घेतलेल्या आहेत आणि दही पण आहे. दही सलीनंच आणलेलं होतं, त्यामुळे मी काही नवीन दही नाही घेऊन आलेली, कारण ऑलरेडी दही खूप जास्त होतं. त्यामुळे अनुला पण शाबू दही खूप आवडतो आणि मलाही आव म्हणजे शाबू तर एवढं खाऊ नाही वाटत, पण आता नाविलाज आहे त्यामुळे मला खावाच लागणार आहे. आणि मस्त इकडं अनु कशी गप्पा मारते बघा.
सरक मागे मागे सरक. हे पाय पडलास ना. सरक मागे. दही तुला आहे ना?
चोर चोर चोर.
हो. हं? थोडंच होतं तुला. मला पण तर थोडंच आहे ना बाळा. मग मला पण थोडंच आहे बघ. हम्म. काय एवढं तेवढं खा मग अजून.
हाय हॅलो नमस्कार मंडळी. चला आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्री म्हणलं की गावाकडची आठवण आली, कारण आमच्या तिथं प्रभू वैजनाथ ज्योतिर्लिंग आहे, त्यामुळे खूप भारी राहते जत्रा वगैरे, पण खूप मज्जा येत होती लहानपणी. पण आता तर काय जाणं पॉसिबल नाही झालेलं.
चुप. आता तर काय जाणं पॉसिबल नाही राहिलेलं, पण खूप छान वाटत होतं पहिले आणि आज खरंच खूप. आणि ना वैजनाथाच्या मंदिरानं सोमेश्वर महाराजाची पण दिंडी जाते आज, तर खूप भारी वाटतं. आम्ही लहानपणी दिंडीत वगैरे पण जायचं. एक वेळेस मी आणि आमची मोनी दांडिया खेळायला पण गेलो होतो. दिंडीच्या समोर खूप छान दांडिया वगैरे खेळतात आणि गरमी तर खूप होती आहे. आणि आता महाशिवरात्री होती त्यामुळे मी मस्त आवरलं होतं, साडी वगैरे घातली होती. पण आता मला अनुसाठी ना फिंगर फ्राईज बनवायचे आहेत. आणि ना आमचं एक पार्सल आलेलं आहे, मी तेही तुम्हाला दाखवते काय आलं किचनसाठी. चला तर मग बघू आपण. आणि अनुला काय करायचं? अनु इकडं बघून बोल, काय करायचं? नेम नेम अनुला नेम नेम करायचं आहे. चला आता मग थोडं मी ड्रेस वगैरे चेंज करते, साडी वगैरे चेंज करते आणि थोड्या वेळात भेटते. आता पाच वाजत आलेले आहेत, त्यामुळे आणि आता बघू मी एअर फ्रायबद्दल पण तुम्हाला दाखवते. पार्सल माझं आलेलं आहे, काल कालच आलेलं आहे पार्सल, तेही मी तुम्हाला दाखवते. आणि त्यासाठीच मला अनुसाठी ना एअर फ्राय आलेला आहे म्हणून मला अनुसाठी चिप्स पण बनवायचे होते. पण आता बघते ना, कारण संध्याकाळी स्वयंपाक तर नाही येत तसा, आज उपवास आहे महाशिवरात्रीचा आणि श्री पण नाही येत, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. मी नानूच आहेत. बघू आता मी चहा घेते पहिले तर आणि नंतर डिसाईड करते फिंगर चिप्स आज बनवायचे की उद्या बनवायचे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका.